शेतकरी मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला C R I कंपनीबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. त्याकरिता तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे गाडीमध्ये आपलं C R I कंपनीचं मटेरियल येत असतं आणि मटेरियल घेता वेळेस मित्रांनो सर्व गोष्टी योग्यरित्या तपासून घ्यायच्या. त्यानंतर काय करायचं, साईन करायची. त्यानंतर मित्रांनो असं फाउंडेशन करायचं आणि त्याला दोन बाय दोनचा असा एक फाउंडेशन वटा करायचा. हे बघू शकता किती मस्त असं हे केलेलं आहे. ठीक आहे, असं आपण सर्वजणांनी फाउंडेशन करायचं. त्यानंतर मित्रांनो असा असा चांगल्या प्रकारचा पंप आपण इन्स्टॉलेशन सगळा कंप्लीट करायचा. बघू शकता अत्यंत चांगल्या प्रकारचा आपण इन्स्टॉलेशन केलेलं आहे, एकदम प्लेन. ठीक आहे, तर मित्रांनो प्लेन. त्यानंतर बघू शकता हे पाण्याचं मित्रांनो प्रेशर आहे पाच एच पीचं तीस मीटर हेड. जर आपल्याला मोबाईलवरती पंप जर चालू बंद करायचा असेल तर हा फोटो मला सेंड करायचा. ठीक आहे, तर मित्रांनो हे बघू शकता हे पाच एच पी सत्तर मीटरचं पाणी आहे बोरवेलचं. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो प्रेशर कसं आहे, तर अत्यंत शेतकरी खुश पण आहे. हे पाणी एकदम चांगल्या प्रकारचं मारते मित्रांनो. C R I कंपनीचा पंप अत्यंत चांगला पंप आहे. तर मित्रांनो हे लाईटिंग अरेस्टर लावणं पण अत्यंत गरजेचं आहे, जसं की आपण याची निष्काळजी करतो. तर मित्रांनो थोडक्यात व्हिडिओ पण पाहू शकता आपण. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो जसं की आपल्याला दाखवलं आहे की बघू शकता हे आपल्याला हे इक्वेशनचं तुम्हाला दाखवतो आहे. अशा प्रकारचा आपल्याला बॉक्स करायचा आहे आणि अशी आपल्याला अर्थिंग करायची मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो असं आपल्याला नटबोल्ट लावून व्यवस्थित राहत्या चांगल्या प्रकारचं करा, जसं की आपल्याला विजेपासून मित्रांनो काही अडचण होणार नाही. ही मी तुम्हाला थोडक्यात ही जुना कंपनीचं दाखवलं आहे. अशाच प्रकारचं आपण C R I कंपनीचंसुद्धा देखील करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो मी तुम्हाला सर्वप्रथम सांगायचा प्रयत्न करतो की जसं की सोलार पंपाचं आपलं C R I कंपनीचं मटेरियल आलं, तर मटेरियल मी घेताना मित्रांनो थोडक्यात तुम्हाला सांगतो, मटेरियल घेताना सर्व मटेरियल व्यवस्थित आपल्याला आलं का नाही हे आपण तपासून घ्यायचं. त्यानंतरच आपलं मटेरियल काय करायचं आपण व्यवस्थित उतरवून घ्यायचं. त्यानंतर व्यवस्थित उतरवून घेतल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये न्यायचं आणि खड्डा वगैरे खोदून व्यवस्थित फाउंडेशन करून घ्यायचं मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला जर पाच वर्षे पंप टिकवायचा असेल तर काळजीपणानं शेतकऱ्यांनी पण काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. जसं की आपण म्हणतो की कंपनीचं काम आहे, कंपनीने करायला पाहिजे, पण मित्र मित्रांनो तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याच्या नात्याने सांगतो, आपण पण थोडा रिस्पॉन्स द्यायचा, कारण की आपलं काम पण चांगलं होते आणि चांगलं काम व्हायला मित्रांनो रिस्पॉन्स देणं अत्यंत महत्त्वाचं असते. ठीक आहे, तर आणि संपूर्ण इन्स्टॉलेशन मित्रांनो चांगल्या प्रकारची फिटिंग करून घ्यायची, नटबोल्ट टाईट करायची आणि कंपनीवाल्याकडून जसं की ब बेसिक माहिती विचारायची. जसं की बेसिक माहिती मित्रांनो, नेमकं कंपनीला जर प्रॉब्लेम आला तर नेमकं काय करायचं काय नाही, थोडक्यात हे करायचं मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला कंपनीचा toll free number screen स्क्रीनवर देतो, तो तुम्ही नोट करून घ्या. आणि तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम असला मित्रांनो, जसं की आपला सोलर पंप उडून गेला किंवा आपला सोलर पंपला काही प्रॉब्लेम आहे किंवा आपला सोलर पंप मोटर चालत नाही, तर टोल फ्री नंबरवर कंप्लेंट करायची. यांनी रिस्पॉन्स दिला तर चांगला आहे. तर मित्रांनो, नाही तर आपण काय करायचं, आपण एम एस सी बीला किंवा आपला जो पंप असेल मेडा किंवा एम एस सी बी याला आपण काय करायचं मित्रांनो, अर्ज द्यायचा. त्यानंतर आपल्याला शंभर टक्के रिस्पॉन्स भेटतो मित्रांनो. जरी तुम्हाला यामधील काही कळत नसेल किंवा काही गोष्टी होत नसतील तर मित्रांनो माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.